आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. सर्व महामानवांना पहिल्यांदा त्रिवार अभिवादन करतो आणि मानाचा मुजरा पण करतो. मी लोकसेवा ऑटो संघटना अध्यक्ष गजानन गाडगे, परभणी. आम्ही कलेक्टर ऑफिसला, जिल्हाधिकारी कार्यालय, एस पी ऑफिस आणि इतर काही ठिकाणी दिनांक पंचवीस तारखेला माननीय क्रांतिसूर्य मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज भाऊ दादा जरांगे पाटील यांच्या समर्थनात अंतरवाली सराटी या ठिकाणी जे उपोषण, अमर उपोषण जे चालू आहे त्यांच्या समर्थनात म्हणून परभणी जिल्ह्याच्या ठिकाणी शहरात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी लाक्षणिक उपोषण हे चालू केलेलं आहे. आमच्या म्हणजे माननीय मनोज भाऊ दादा जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत त्या एकदम रीतसर आहेत आणि जे मागण्या आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी कायद्यामध्ये लिहिलेले आहेत, संविधानात मागण्या आहेत. त्या मागण्या आमच्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात या सरकारने, या शासनाने. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांना पण माझी विनंती आहे की गोरगरीब सखल मराठा समाज जो आहे बिकट परिस्थितीमध्ये सध्या आहे आणि त्यांना होईल तेवढं लवकरात लवकर मराठा आरक्षण हे बावन्न टक्क्याच्या आतमध्ये ओबीसीतून द्यावं, जे कायद्यामध्ये आहे, संविधानात आहे. आणि माझं मत आहे की बाबा आमच्या ओबीसी जे पहिल्या नोंदी आहेत, सत्तावन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत आणि कंटिन्यूमध्ये चालू ठेवावं. तर माननीय जरांगे पाटील जे म्हणतात की सरसगट सगळे सोयरे म्हणून जे आरक्षण, मराठा आरक्षण देता येते ते तुम्ही द्या, फक्त हे आरक्षण देऊ नका की तुमचं सरकार आलं, तुम्ही मुख्यमंत्री झाले की आरक्षण, मराठा आरक्षण हे भेट मिळाले आम्हाला आणि तुम्ही मुख्यमंत्रीपद गेलं, तुमचं सरकार गेलं की आरक्षण तुमच्यासोबत तुमच्यासोबतच चालेल वापस. हे आमच्या हेळसांड जे आमच्यासोबत तुम्ही राजकारण करायले हे करू नका. आणि याबद्दल दुसरं एक महत्त्वाचं बोलायचं आहे की आमच्यासारखे गोरगरीब गरजवंत सखल मराठा समाजाचे आमचे बांधव, मी माननीय मनोज भाऊ दादा जरांगे पाटील त्यांच्यासोबत दुसरे आज तीन चार दिवस झाले उपोषणाला जे बसलेले आहेत त्यांना अन्न नाही, पाणी नाही आणि त्यांच्याकडे देखरेखीला लक्ष तर आहेच, पण आमच्या इथे परभणी जिल्ह्याच्या ठिकाणी मी आणखीन तर इकडं कोणी आलेलं नाही पा, सरकारी माणूस, अधिकारी किंवा आता आमचे हे बांधव आहेत लोकप्रतिनिधी मार्फत आमदार साहेब आले, पण काल पालकमंत्री आले नाही. पालकमंत्र्यांचं काम आहे की बाबा प्रजासत्ताक दिन आहे आणि त्यांनी यायला पाहिजे, पण ते प्रजासत्ताक दिन असून सुद्धा इकडं आले सुद्धा नाही. माननीय आमदार डॉक्टर कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुलजी पाटील साहेब येऊन गेले, त्याबद्दल त्यांचे आभार. पण मी मला त्यांना आणखीन एक सांगायचंय की बाबा तुम्ही इथं आले तसंच तुम्ही काय करा, विधानसभेत हे विधानसभेत प्रश्न मांडा. जसं आमचे माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांनी संतोष भाऊ देशमुख यांच्यासाठी खूप खूप प्रयत्न केले आणि आणखीन पण प्रयत्न चालूच आहेत. तसंच आमच्या परभणी जिल्ह्यात जे सोमनाथ भाऊ सूर्यवंशी सूर्यवंशी जे त्यांनी फक्त व्हिडिओ केला म्हणून हे झालं आणि त्यांच्यावर पी सी आर झाला, त्यांना अटक झाली, त्या ठिकाणी मारहाण झाली आणि त्या त्या टेन्शनमध्येच आमचे लोकनेते ते हे झाले, अटॅक आला त्यांना. पण ह्या टेन्शनमध्येच बाबा एवढाच आम्ही सगळं हे सर्व महामानवांनी आमच्यासाठी, गोरगरिबासाठी, सर्व दलित समाजासाठी, सर्व समाजाच्या नागरिकांसाठी ते केलेलं आहे, दिलेलं आहे, जे कायद्यात आहे ते आरक्षण आम्हाला मराठा आरक्षण तुम्ही द्या असं माझं मत आहे. तर आरक्षण हे कशासाठी आम्हाला हवं आहे, तर आम्ही गोरगरीब सखल जे मराठा समाज आहे, गरजवंत आहे, त्यांना खरेखर शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी याच्यासाठी आरक्षण आम्हाला हे जरुरी आहे. बाकी काही आमचं मत नाही. हा, राजकारण करा तुम्ही, पण जातीसोबत माती खाऊ नका, माती तुम्ही हे करा, राजकारण करा, पण आमच्यासोबत नको, आम्ही असं म्हणतो. आणि साहेबांनी थोडं जरांगे पाटलाकडे पण आणि माझ्याकडे पण, जसे आमचे प्रेस नोटवाले साहेब भाऊ आले, पत्रकार परिषद जे आले त्याबद्दल त्यांचे पण खूप खूप पहिल्यांदा आभार. आणि जरांगे पाटलांना मी विनंती करतो की बाबा आम्ही आम्हाला तुम्ही पाहिजे, तुम्ही जरुरी आहेत, तुमच्यासारखा माणूस आम्हाला पाहिजे. पण तुम्ही आता माझं काही यातमध्ये जर जा वाटत असेल तर मी त्याबद्दल क्षमा मागतो, पण आम्हाला तुम्ही हवे आहेत, आरक्षण हवं आहे, आमच्या लेकरा बाळांचं शिक्षण हवं आहे, त्यांना शिक्षण करून नोकरीसाठी आरक्षण हवं आहे आणि तसं तुम्ही लवकरात लवकर द्यावं एवढी मी मागणी करतो.